नमस्कार, मी भारती, स्वागत आहे तुमचं aawajbhartiमध्ये. जुन्नर तालुक्यातील आपण अशा एका ठिकाणी आलोय, राजुरीतील दावल मलिक बाबाच्या डोंगरावरती आपण आलेलो आहेत आणि आपण हा संपूर्ण नजारा कॅमेऱ्यामध्ये शूट करणार आहोत. चला तर मग. संध्याकाळचे 5:30 वाजत आलेले आहेत. सूर्य अगदी मावळायला गेलाय आणि आपण ह्या पायऱ्या चढतोय. मला अगदी प्रचंड दम लागलाय. हा सगळा नजारा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. माझ्या ह्या बाजूला जर पाहिलं तर सगळा हिरवागार निसर्ग दिसतोय. अगदी द्राक्षांच्या बागा, ऊसाची शेती, डाळिंबाच्या बागा आणि तिकडं तो जो झेंडा दिसतोय त्या ठिकाणी राजुरी आहे. अगदी त्या ठिकाणावरून 3 ते 3.5 किलोमीटरचा हा प्रवास करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आता मी डोंगर अर्ध्यापर्यंत चढून आलेली आहे आणि खाली जर पाहिलं तर सगळं फॉरेस्ट दिसतंय. या ठिकाणी खूप वन्य प्राणी देखील असतील आणि जुन्नरची ओळख असणारा बिबट्या देखील आपल्याला पाहायला मिळेल कदाचित. मला माहित नाही मिळेल का नाही. मॅडम, नजारा पाहिला का? किती सुंदर दिसतोय.
खूप छान आहे. पहिल्यांदाच आली आहे आणि खूपच छान वातावरण पण खूप छान आहे.
हा, अगदी सूर्य पण.
सूर्य सूर्यही मावळ तिकडे येतोय.
हा, पण छान वाटलं का तुम्हाला येऊन?
हो, खूपच छान.
दमलात का?
थोडासा
काय वाटतंय, अजून किती असेल अंदाज पुढं
फिरत अजून अर्धा असेल.
असेल ना?
हो, पण पायऱ्या आहेत त्याच्यामुळे असं काही वाटत नाही, असं चालू शकतो हो.
जायचं? थकवा जाणवतोय? जास्त जाणवत नाही. जायचं मग?
हो.
चला.
काय कुठून आले?
आम्ही संगमनेर.
संगमनेरवरून.
काय कार्यक्रम आहे आज?
कुठं ते जत्रा असते, जत्रा बोकड कापतात ना.
आहे. हा, कसलं?
दर गुरुवारी असते का?
हा, ज्याच्या त्याच्या.
माझ्या ते पुण्यावाले आहे सगळे, ते मजुरी घेऊन आले ना.
हा का? म्हणजे ठरवून येतं का असं?
हा.
हा हा.
लेटच झाले आजी. इथंच राहता का?
हा.
हा काय? कोण कोण असते?
आणि ती म्हातारी वडील, आजी
हा, मग जेवणाचा करता काय?
आम्ही हाताने करतो. आणि यांना या लोकांना पुजाऱ्यांना भेटत.
हा, किती दिवसापासून राहताय?
आम्ही पहिल्यापासूनच आम्ही इथलेच येतो पहिले.
हा. हो.
माझं नाव शाह अहमद चांद पटेल, निमगाव सावा. मी 25 वर्षापासून इथं सेवा करतोय, इथंच राहतो, इथंच असतो मी. हे 14व्या शतकातलं मंदिर आहे. हिजरी 809 यांचा जन्म आणि यांचा मृत्यू 879 हिजरी, म्हणजे मुस्लिम सन. 79 म्हणजे 9वं शतक, तर 9 ते 10, 11, 12, 13, 14 म्हणजे जवळजवळ हे 600 वर्षापूर्वी, 600 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
आता 21वं शतक चालू आहे. 600. हां, हां, हां.
इथं अरब देशातून इकडं आलेले, मुघल बादशाच्या सैन्यामध्ये सेनापती म्हणून आलेले.
हं, हं. सैन्यामध्ये. हं, हं.
यांचं मूळ जन्म ठिकाण बुखारा शरीफ म्हणून अरबमध्ये गाव आहे, तिथलं आहे त्यांचं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तिथून हे मुघल बादशाच्या
हं.
फौजेमध्ये इकडं आले सेनापती म्हणून.
हां. हं.
मुघलशाही सुरू झाल्याच्या नंतर त्यांनी ते सेनापती वगैरे ते जे आहेत ना नोकरी, ते सोडून दिले आणि आपले सूफी संत म्हणजे संत महाराजांच्या एका पंथानुसार त्याने गुरु
हं. हां. हां, हां. सुफी संत. हां. हां.
शाह आलम सरकार म्हणून अहमदाबादमध्ये त्यांचे गुरु आहेत, त्यांच्याशी त्यांनी हे करून त्यांचं हे घेतलं आणि दीक्षा घेतली.
हां. हां.
आणि तिथून पुढं मग त्यांनी, त्यांचं नाव आहे अब्दुल लतीफ शाह कादरी,
हां.
तर त्यांना दारुल मुल्क म्हणून एक पदवी दिली, म्हणजे मुल्क में जाके इस्लाम दीन की मालूमात देना, असं ते त्याचा अर्थ होतो.
हां. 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 हां, हां. हां, हां.
ते सांगितल्यानंतर त्यांनी दारुल मुल्कवरून आपण आत्ता दारुल मलिक म्हणतो. त्यांचं मूळ नाव अब्दुल लतीफ.
हां, हां.
आणि मग तिथून पुढं अहमदाबादमधून त्यांनी ना नंतर दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की झोळी घ्यायची, घरघर जाऊन लोकांना धर्माचं ज्ञान द्यायचं आणि घरोघर मागून भिक्षा मागून आपलं खाणं, उपजीविका करणं, हे काम तुम्ही करा.
हं. हां. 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 हां.
तिथून पुढं मग ते अहमदाबादपासून 250 ते 275-300 किलोमीटरवर आहे कच्छ भुज, पाकिस्तानच्या साईडला, तिकडच्या साईडला आहे का, तिकडे जाऊन त्यांनी तिथून सुरुवात केली.
हां. हां. पाकिस्तानमध्ये. हां. हां.
तिथलं त्यांचं एक मेन ठिकाण मानलं जातं.
हं, हं.
तिथून नंतर गुजरात, संपूर्ण गुजरातमध्ये असं जागजागी जागजागी ठिकठिकाणी जाऊन आहे ना त्यांनी त्या लोकांना ही माहिती दिली.
हां. हां. हां.
त्यानंतर महाराष्ट्रात आले.
हां.
महाराष्ट्रात प्रथम अंतापूर म्हणून सटाण्याच्या अंतापूर, ताराबाद आणि सटाणा त्यांच्याजवळ अंतापूर म्हणून गाव आहे, तिथं आले.
हां. बरोबर.
तिथलं महाराष्ट्रातलं तिथलं मेन मानलं जातं आणि गुजरातचं
हं, हं.
आमरण म्हणून गाव आहे, ते मेन मानलं जातं आणि बाकी ठिकाणी अशी त्यांचे हे आहेत. नंतर इथून निघाल्यानंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी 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 असे त्यांनी मुक्काम केलेत आणि लोकांना माहिती दिली. नंतर कर्नाटकमध्ये गाणगापूरच्या बेळगावच्या साईडला आहे ना, तिथं त्यांनी मेन तिथलं मानलं जातं, यंकंची म्हणून गाव आहे कर्नाटकमध्ये. मग तिथं जाऊन त्यांनी हे इस्लाम धर्माची माहिती, संतांची माहिती दिली. तिथून आंध्रामध्ये, असं चार राज्यामध्ये त्यांना दावल मलिक या नावाने पुकारलं जातं, ओळखलं जातं. आणि ठिकठिकाणी त्यांची नावं थोडी वेगळी आहे. आता विशालगडावरती शेख रेहान, मलिक रेहान असं नाव आहे, मलिक रेहान. इथं दावल मलिक, तिकडे दावल मलिक. एकच आहेत ना, दारुल मुल्क, मुल्क में दावत देना,
मुल्क में दावत देना.
दीन की धर्माची माहिती देणे, याचा अर्थ लोकांना धर्माची माहिती देणे, मुल्क में दावत देना, इस्लाम की दावत देना.
इस्लाम की दावत.
परंतु काही दिवस यांनी इथं मुक्काम केला, परिसरात त्यांनी सगळं लोकांना ही माहिती दिली आणि नंतर इथून ठिकठिकाणी ठिकठिकाणी असे जाऊन त्यांनी मुक्काम.
त्या काळात एवढा मोठा दर्गा नसेल म्हणजे?
नाही, त्या काळात फक्त काय असेल ते एवढं शक्यतो दगडाचं जे आहे ना हेच सांगता येत नाही, हे का कोणीच सांगू शकत नाही आमच्यापैकी.
हां हां. हे नंतर बाकीचं सगळं झालं असेल.
हे बाकीचं सगळं वरचं मंदिर आता झालेलं आहे. हे बाळेश्वर जे मंदिर आहे, बाळेश्वर मंदिराची हिस्ट्री अशी आहे की ज्या वेळेला बाबा इथं आले होते ना, त्यावेळेला दोन स्त्रियांना मूलबाळ होत नव्हतं.
हां हां हां.
ते बाबाजवळ आले, बाबा आम्हाला मूलबाळच होत नाही, काहीतरी तुम्ही सांगा, काहीतरी द्या आम्हाला मूलबाळ होण्यासाठी. तर बाबांनी हा देवाचा प्रसाद आहे, मलिदा प्रसाद म्हणून आहे, तो मलिदा प्रसादाचा दिला होता म्हणतात जुनी लोकं पुराणे सांगत आलेत. तर त्यांनी प्रसाद दिला होता, ते एकीने इथं खाल्ला, तो प्रसाद खाल्ला. एकीच्या मनात थोडीशी शंका आल्यानंतर तिनं तो खाल्ला नाही, हातात आपलं धरून असंच गेली बाहेर आणि तिकडं जाऊन एका दगडाखाली ठेवून दिला आणि गेले दोन्ही पण निघून.
टाकून दिलं.
काही दिवसानंतर हे जिनं खाल्ला होता ना तिला मूल झालं. मग मूल झाल्यानंतर तो मुलाला भेटायला म्हणून बाबाला घेऊन आली, तिच्याबरोबर ती पण आली, दुसरी पण आली आणि लागली रडायला, बाबा ते तुम्ही आम्हा दोघांना पण सांगितलं होईल होईल म्हणून, मूल बाळ होईल तुम्हाला, तिलाच झालं पण मला नाही झालं, का नाही झालं बरोबर? तर बाबा म्हटले तू काहीतरी चूक केलेली आहे, काहीतरी चुकीमुळे तुझं मिळालं नाही तुला फळ. म्हणजे मी तर काहीच चूक केली नाही, जर तुम्ही सांगितलं होतं तसं केलं. म्हणलं काय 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 केलं, तो मग प्रसाद दिलेला खाल्ला का तू? तो म्हटले नाही खाल्ला मी, मी तो प्रसाद दगडाखाली ठेवला आहे म्हटले तिकडं. तर दगडाखाली ठेवला, मग जा ते दगड बघ, त्या दगडाखाली तुझं बाळ आहे.
असं बाबांनी तिला सांगितलं. तर ती गेली तिथं, तो एक दगड उचाकला, साजिवंत मूल नजरं पडलं, हात लावला, नाहीसं झालं, असं पुराणे लोक जुने लोक सांगतात. तर मग ते आली, होतं म्हणले बाबा, पण मी हात लावल्यानंतर नाहीसं झालं. तर म्हणजे हमने दिया था, तुमने लिया नहीं, हम क्या करेंगे.
बरोबर.
तर असं हे बाळेश्वर मंदिर, तर बाळाचं हे स्थान आहे तिथं.
बाळेश्वर. हां हां. ते कुठं आहे?
आणि ते हे पाठीमागचं महादेव मंदिर, महादेव मंदिर जे आहे ना ते बाळेश्वराचं आहे, मलिदाचा बाळाचं आहे.
हां, ते का? बाळेश्वरचं. हां हां.
त्याच्यासमोरची जी ठिकाणी आहेत ना ती ह्या देवासमोर त्या वेळेला संगती आलेले 42 लोक होते.
हां. हां.
42 त्यांचे सेवक, त्यांचे कबारी आहेत त्या.
हां.
आणि अशीच कबार बाळेश्वराच्या तिथं पण होती पुरातन.
हां.
पण एक इथले वारकरी आहेत ना डवले म्हणून, मग त्यांनी ती थोडी मंदिराची सुधारणा केली, साधारण, आणि मंदिर बांधलं.
हां. बरोबर. हां हां.
आणि तिथं ते दगड निघाला होता ना, त्या दगडाला शंकराचे जे पिंड आहे, शंकराचे पिंड म्हणून असून असं हे करून तिथं शंकराची पिंड बसवलेली आहे, एवढं आहे.
हां हां.
आणि त्यांच्या संग त्यावेळेला 42 लोकांचे त्या जुन्या राजुरीच्या रस्त्याला एक आहे चिंचेच्या झाडापाशी, इथं या खांबळ्यापाशी एक आहे, बाळेश्वरच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एक आहे, इथं बरेचसे ते जाईच्या कोट्याच्या समोरून असं. आणि इथं पाण्याची वर टाकी आहे, तिथं 5 आहेत.
हं.
आणि वरचं मुनव्वर शाह बाबा म्हणून एक त्यांच्या संग त्याला एक संत महाराज होते, त्यांचं वरचं मंदिर आहे, ते पण आता डावल्यांनीच बांधलेलं आहे, ते पण असं सांगतात लोक.
हां. हां. बरोबर.
आणि नंतर त्यांच्या आसपास तिथं 4-5 त्यांचे सेवक लोक आहेत. इकडच्या रस्त्याला एक सेवक लोकांचे कबार आहे.
हं, हं.
असे 42 लोक हे यांची आई आणि दावल मलिक बाबा आणि ते मुनव्वर बाबा, असे तिघांची 45 लोक इथं आलेली असे त्या काळात.
हं, हं. हं, हं.
आणि तिथं मुनव्वर बाबा म्हणून त्यांच्या संगती आलेले आहेत, त्यांचे
हां.
संत होते. मग वर्षभर आता हे मग ती झोळी लोकांनी ना ती झोळी देवाऱ्यावरती प्रत्येकाच्या
हां.
ते हे हा देव जो आहे ना हा देवाऱ्यावरचा देव असं मानलं जातं.
हां.
ती झोळी आहे, जसं आपले मराठी लोकांचे देव असतात ना तसे हे दावल मलिक बाबाचं झोळी असते.
हां, तसं बाबा.
ते लोक गुरुवार म्हणजे वर्षभर चालूच असतं. तर मग त्याची 5 गुरुवार भिक्षा मागावं लागते त्या झोळीची. त्याचा मलिदा काला करून घेऊन येऊन गोडभात बनवून इथं प्रसाद वाटला जातो.
हां, हां, हां.
आणि श्रावण महिन्यामध्ये 5 गुरुवार मागतात ते, गटरामुशा झाल्यानंतर 5 गुरुवार मागतात.
हां. 5
आणि 5व्या गुरुवारला काला मलिदा गोडभात वगैरे घेऊन येऊन इथं यात्रा भरते 5व्या गुरुवारला, मोठी यात्रा असते.
हां. मोठी यात्रा असते.
त्यावेळेला मग गोडभात मलिदा काला प्रसाद असतो.
हं, हं.
आणि बाकी नंतर आहे ना हे जे एक इस्लाम धर्मानुसार हे जुळीचे बकरू करतात, कंदुरी करतात चैत्र महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये किंवा वर्षभर चालूच असतं असं.
हां. हां, हां. बरोबर.
हा गोड नैवेद्य आणि हा पण दोन्ही पण आहे, पण जास्त करून गोडच, गोड आणि भाजी भाकर, मलिदा मेन प्रसाद मलिदाच.
गोडच. हां. बरोबर.
तर सर्व धर्मियात आहे बघा, सिन्नर, नाशिक, निफाड, नंतर संगमनेर, नंतर राहुरी, नेवासा, पाथर्डीच्या अलीकडचे थोडे, जामखेडचे नाही येथील, परंतु श्रीगोंदा, नंतर आपलं पारनेर, शिरूर, दौंड, नंतर बारामती आणि पुणे परिसराचे भोर आपले 2-3 तालुके आणि आपले हे तालुके, हे एवढ्या परिसरातले आणि मुंबईचे काही, मुंबईचे म्हणजे आपले इकडचे पण मुंबईहून येतात किंवा जसा वेळ मिळेल तसा आपल्या याच्यानुसार येतात.
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. बरोबर. बरोबर. दर हां, तसं बरोबर.
ह्या परिसर एवढ्या परिसरातले लोक इथं येतात.
येतात.
तर मेन यांचं अंतापूर मानलं जातं, हे 2 नंबरला मानलं जातं इथलं स्थान.
हं. हां. अंतापूर म्हणजे सिन्नरजवळच.
सटाणा, सटाणा, ताराबाद आणि नंतर अंतापूर म्हणून गाव आहे 5 किलोमीटरवर.
सटाणा. हां.
म्हणजे आता हे मुजावर लोक, हे गुंजाळवाडी आणि बांगरवाडी
हां. बांगरवाडी आणि गुंजाळवाडी.
इथले मुजावर लोक हे देखभाल पाहतात. आता ते हबीबभाई मुजावर म्हणून ते त्यांनी 72 साली ट्रस्ट केलेली इथली आणि ट्रस्टचे अध्यक्ष पण तेच होते आणि आता ते वारले.
हां, हां. ट्रस्ट केली. हां.
तर त्यांची जी ट्रस्ट आहे ती 5 भावां मिळूनच आहे त्यांची 5 जणांना मिळून ट्रस्ट इथे, बाकी दुसरं कोणीच नाही आहे.
हां, त्याचे हां. हां, हां.
मग त्यांचे पाच यांचे ट्रस्टी, आता त्यांचे जे
वाहिनी चालते ना पूर्ण.
हा वा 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 नंतर त्यांचे 5 ट्रस्टीनंतर आता ते वारले, त्यांचा मुलगा त्याच्या जागेवर त्यांचा मुलगा राहणार. वंशावळ खानदानी वंशावळीप्रमाणे त्यांची ते ट्रस्ट आहे.
म्हणजे वंशावळ. बरोबर.
ते गाव किंवा जमात, मुस्लिम जमात किंवा असं कोणाचाही त्याच्या संबंध शासनाच्या याच्यावरती म्हणजे आता हे मस्जिद आहे ट्रस्ट म्हणजे वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेलं ना ते.
तसं. पण आता ट्रस्ट असल्यामुळे हां, बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि ते पण मंदिर आहे ना अजूनपर्यंत वक्फ बोर्डाच्या ताब्यातच आहे आणि आम्हीच त्याची सेवा दिवाबत्ती हे करीत होतो.
हां. पण हा सगळा परिसर.
बिबट्या इकडं दिसला तर नाही, पण आहेत बरेच. त्या मंदिराची पण मी स्वतः आम्हीच अजूनपर्यंत बरेच दिवस हेच करीत होतो, पण ते यांची केस चालू होती त्याबद्दल.
हां. बरोबर.
हे लोक म्हणायचे आमचा शंकर आहे आणि मुस्लिम लोक म्हणायचे, ट्रस्टवाले म्हणायचे का हे बालेपीर दर्गा आहे असं म्हणायचे ते.
हां, हां. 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 हां, हां.
त्याच्यावरून त्यांची केस चालू होती.
बरोबर. बरोबर.
तर केसीच्या निकालात त्यांनी फक्त त्या एक शंकर मंदिर म्हणून त्यांचं हे झालं, त्यांना ताबा दिला गेला.
हं. बरोबर.
ते काहीतरी 10 वर्ष झाली आता.
हां.
मग ती पूजा अर्चा चालू आहे त्याची.
हां.
आता रात्रीचे 7 वाजलेत. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर दावल मलिक बाबांचं मंदिर आहे आणि समोर पाहिलं तर बाळेश्वर महाराजांचं मंदिर आहे. आणि माझ्या डाव्या हाताला जर पाहिलं तर हा जुन्नरचा नयनरम्य नजारा आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी खरं तर खूप म्हणजे खूप छान वाटतंय. अशीच नवनवीन ठिकाणं तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहात फक्त आवाज भारतीवर. धन्यवाद.